शांती. गीत पण होतं की आइए आपका स्वागत है, आपका ही था इंतजार. तर आदरणीय सचिन भाईजींची मी थोडक्यात ओळख करून देतो. आदरणीय राजयोगी ब्रह्माकुमार डॉक्टर सचिन भाईजी हे प्रॉपर मुंबईचे आहेत, MBBS doctor आहेत. त्याचबरोबर त्यांनी MBA व MSc ही केलेलं आहे. आणि आज जर पाहिलं तर पहा की डॉक्टर भाई एवढे ब्रिलियंट आहेत किंवा मराठी भाषेवरती त्यांचं एवढं प्रभुत्व आहे. आज जर पाहिलं तर त्यांनी खूप लाखो करोडीची प्रॉपर्टी कमवू शकली असते, परंतु ते एवढंच फक्त न करता त्यांनी आपल्या जीवनाचा उद्देश हा खूप मूल्यवान किंवा खूप विशेष ठेवलेला आहे. आज ते देश विदेशामध्ये जाऊन हे कार्य करीत आहेत. अनेकांना परमात्म्याचा दिव्य संदेश देणं किंवा अनेकांना जीवन जगण्याची खरी कला शिकवण्याचं कार्य आज आदरणीय भाईजी करत आहेत. खूप चांगले समुपदेशक, त्याचबरोबर कॉर्पोरेट ट्रेनर आहेत. आणि स्पेशली भाईजींचा जो प्रोग्राम आहे सिक्रेट ऑफ अल्टिमेट लिव्हिंग, जो आपल्या पीस ऑफ माइंड चॅनलद्वारे 40 देशांच्या मध्ये प्रसारित होत आहेत, असे इंटरनॅशनल स्पीकर आपल्या समोर आहेत. आपण एकदा टाळ्यांच्याद्वारे त्यांचं स्वागत करूया. आणि खरोखरच आपण कोवाड नगरी भाग्यवान आहोत म्हणूया की आपल्याला अशी महान हस्ती आज या ठिकाणी लाभलेली आहेत. त्याचबरोबर माझा भारत व्यसनमुक्त भारत या अभियानाचे राष्ट्रीय संयोजक आपण आहात आणि मेडिकल विंग RERF म्हणजे Rajyoga education and research centre याचे आपण जॉईंट सेक्रेटरी आहात. आणि गेले 30 वर्षाचा अनुभव या राजयोग मेडिटेशनचा त्यांना स्वतः आहे, शिवाय अनेकांचंही ते राजयोग मेडिटेशन करून घेत असतात. आणि अशा या भाईंच्या श्रेष्ठ कार्यासाठी जर पाहिलं तर त्यांना अनेक पुरस्कारही प्राप्त आहेत, ज्याच्यामध्ये पहिला आहे महात्मा गांधी व्यसनमुक्ती पुरस्कार जो गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रकडून प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर आदर्श डॉक्टर पुरस्कार आणि रोटरी सर्व्हिस पुरस्कार, समाज सुधारक पुरस्कार, देवदूत पुरस्कार असे अनेक पुरस्कारांनी पुरस्कृत असणारी सन्माननीय हस्ती आपल्या समोर आहे.
त्याचबरोबर भाईजी म्हणजे पाहिलं तर पहा की अनेक कलागुणांनी संपन्न आहेत. एकतरी डॉक्टर आहेत, समाज सुधारक आहेत, खूप चांगले असे मोटिवेशनल स्पीकर आहेत. आणि त्यांच्याच मुखाद्वारे त्यांना सांगितलं की तुला हा जो काही साक्षात्कार वगैरे होत आहे तो मी करवत आहे. मी म्हणजे कोण आहे? तर मी अखंड ज्योती स्वरूप शिव परमात्मा आहे. मी ज्ञान स्वरूपम शिवोहम शिवोहम.